हरि ॐ तत्सत. श्री गुरुकृपा बलवत्तर असली तर संत समागमाने मन या गुंतागुंतीतून बाहेर येऊन रामरंगी रंगू लागते. खरोखरीच नामाचा जिव्हाळा, नामामृताची गोडी व ओढ, छंद व ध्यास तेव्हाच लाभतात जेव्हा गुरुमाऊली करुणेने आपल्याला हृदयाशी घेते. असे श्री सद्गुरू आपणा सर्वांना भक्तराज म्हणून लाभले. पूज्य बाबा आज आपल्या कनवाळूपणाने आपल्या भक्तांना नाना तऱ्हेचे मृदू अनुभव देऊन वाढवीत आहेत. बाबांना त्यांच्या सद्गुरूंनी नाम चिंतामणी दिला. सद्गुरूंच्या या अनमोल प्रसादाने बाबांचे अवघे जीवनच प्रकाशाने भरून गेले. बाबांना जो अमृतलाभ झाला त्याला कशाचीच तुलना नाही. पूज्य बाबा त्यांना प्राप्त झालेला अमृतलाभ आपल्या स्वरचित भजनांच्या द्वारे बोधामृताचा हा प्रसाद सर्वांना घरोघरी जाऊन वाटीत राहिले. मी विजय कुर्डुकर आज आपणासमोर परमपूज्य भक्तराज महाराजांचे मला आलेल्या अनुभवांपैकी एक अनुभव कथन करतो. या अनुभवानंतर मी म्हणेल की पूज्य बाबा हे माझे गुरु आहेतच, सोबतच ते माझ्या हृदयीचे स्वामी आहेत, माझे सर्वस्व आहेत. त्यांच्यापेक्षा मोठा कुणीच नाही हे मी निर्विवादपणे सांगू शकतो. साधारण इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव दरम्यानची घटना असावी. माझे राहणे वसईला होते. माझा प्लास्टिक पिशव्या बनविण्याचा व्यवसाय होता. वसईच्या एका स्थानिक वजनदार व्यक्तीने काही रक्कम गुंतवून माझ्या व्यवसायात अत्यंत शिताफीने प्रवेश केला. त्या व्यक्तीने मला व्यवसायात त्रास द्यायला सुरुवात केली. हळूहळू तो मला बाहेर काढून फॅक्टरीचा ताबा घेण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला फॅक्टरीवर मालकी हवी होती, अन्यथा स्वतः बाहेर पडण्यासाठी भरपूर मोठ्या रकमेची त्याने मागणी केली होती. पूज्य बाबांनी त्याला समजाविण्याचा खूप प्रयत्न केला. बाबा त्याला म्हणाले, जी काही वाजवी रक्कम असेल ती घेऊन आनंदाने निघून जा, परमेश्वर तुला खूप देईल. पण व्यर्थ. त्याने बाबांचं पण ऐकलं नाही. आता फॅक्टरी माझ्या हातातून जाणार होती. मी खूप मोठ्या आर्थिक संकटात सापडलो होतो. मला एवढी मोठी रक्कम जमा करणे शक्यच नव्हते. माझी खूप मोठी आर्थिक फसवणूक झाली होती.
जिथे शक्य होते तिथून मी मदत मागण्याचा प्रयत्न केला, पण मला कोणीही मदत करू शकले नाही. मी आता फक्त बाबांचा धावा करू लागलो. या संपूर्ण ब्रह्मांडात आता मला त्यांच्याशिवाय कुणीही मदत करू शकणार नाही ही खात्री पटली होती. मी खूपदा त्यांना फोन ट्राय केला. माझ्याकडे त्यावेळी लँडलाईन होता आणि फोन खराब होता, त्यामुळे बाबांशी संपर्क होऊ शकत नव्हता. पण त्यांनी माझी तळमळ जाणली होती. मला त्यांच्या आधाराची नितांत आवश्यकता आहे हे त्यांनी ओळखले होते. माऊलीच ना ती. संपूर्ण विश्वाची आई आहे माझी भक्तराज माऊली. त्यांनी टेलिफोन डिपार्टमेंटला कार्यरत त्यांचे एक शिष्य श्री सुधाकर हिरवे यांना सांगितले की विजय कुर्डुकर यांना टेलिग्राम करा व त्यांना मेसेज द्या की मला एअरपोर्टला रिसीव्ह करायला या. टेलिग्राम करणे व टेलिग्राम मिळणे या दरम्यानची वेळ साधारणतः दिवसाची असते. त्यावेळी ही प्रोसेस एवढी फास्ट नव्हती. इंदोर टू वसई टेलिग्राम चार मिनिटात मिळाला. ही सगळी उलथापालथ करणारे भक्तराजच होते. मी बघितले, एका पोस्टमॅनने येऊन माझ्या हाती टेलिग्राम दिला व निघून गेला. मी टेलिग्राम करण्याची वेळ बघितली ती चार मिनिटांपूर्वीची होती. त्यांनी काय हालचाल केली माहीत नाही, मात्र माझं अंतर्मन ग्वाही देत म्हणतं की बाबाच तो टेलिग्राम घेऊन आले होते. वायुवेग कसा असेल याची अनुभूती मी त्यावेळी घेतली. माझ्या मदतीसाठी त्यांना इंदोरवरून वसईला यायचे होते. इथे माझी टेलिपॅथी काम करून गेली. बाबांनी संपूर्ण टेलिफोन एक्सचेंज डिपार्टमेंट कामाला लावलं व अवघ्या चार मिनिटात माझ्या हाती त्यांचा निरोप होता. मी हतबल झालो होतो हे त्यांनी जाणले होते. असे गुरु मिळतील का सांगा ना? भक्तराजांसारखा गुरु नाही. भक्तराजांना सबस्टिट्यूटच नाही. ते त्यांच्या भक्ताला संकटात पाहूच शकत नव्हते. कसंही करून ते त्या भक्ताच्या संकटाची होळी करायला सज्ज असायचे. नावासारखे भक्तराज आहेत बाबा.
मी एअरपोर्टला पोहोचलो. बाबा वाटच बघत होते. आम्ही घरी आलो. पूज्य बाबांना मी माझ्यावर आलेला प्रसंग सविस्तरपणे कथन केला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी त्या आर्थिक संकटातून बाहेर पडलो. त्यांनी माझ्यावर खूप मोठी कृपा केली. माझ्या मागे उभे राहून मला आधार दिला. अन्यथा माझी फॅक्टरी माझ्या हातातून गेली असती व मी रस्त्यावर आलो असतो. इंदोर ते वसई केवळ माझ्यावर आलेल्या कठीण परिस्थितीतून मला बाहेर काढण्यासाठी ते स्वतः आले. निराश हताश झालो होतो मी, पण केवळ त्यांच्यामुळे सुखरूप बाहेर पडलो. निगूढातल्या सूक्ष्म तत्वाची रहस्ये बाबा कशी उकलतात हे कोढे तथाकथित ज्ञानाशिक्षितांना कायमचे पडते. ते काही केल्या सुटत नाही. धो धो पाऊस कोसळून जातो, धरणीला चिंब भिजवून तृप्त करून जातो आणि आकाश पुन्हा काहीच झाले नसल्यागत कोरे, निर्मळ निळे, निवांत, शांत, निर्गुणाच्या खुणा खुणवीत आपल्याच ठाई जसे आनंदात असते तसे पूज्य बाबा असतात. काय सांगितले त्याची आठवण नाही, वेळेचे भान नाही, परिणामाची क्षिती नाही, अपेक्षेचा स्पर्श नाही व अहंकाराचा वाराही नाही. भक्तांना, श्रोत्यांना विचारावे, काय सांगितले हो बाबांनी? ते म्हणतात, काय बोलले बाबा काही कळलंच नाही. फक्त एवढे कळत होते की चालत राहावं हे बोलणं. हा प्रकार हजारोंनी अनुभवला आहे. भक्त प्रल्हादाच्या आईला तो तिच्या पोटी असताना नारद मुनींनी जो भक्तीचा, परमार्थाचा उपदेश केला तो प्रल्हादाने ग्रहण केला. तर या जीवांना हे सद्गुरू बोधामृत भिजविल्याविना राहील का? पूज्य बाबांच्या भक्तांशी बोलताना लक्षात येते, ही मंडळी कोरडी नाहीत. आम्ही आता नवनीत झालो आहोत. आता पुन्हा ताक दूध होणे नाही असे आम्ही जुने भक्त आपणास विश्वासाने सांगतो आहे. आता त्यातील मर्म तुम्हीच जाणा आणि भक्तराजांना संपूर्ण शरणागत व्हा. हा भक्तांचा भक्तराज तुम्हाला सर्व काही देईल ही मी ग्वाही देतो. हरि ॐ तत्सत.